नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या तेजीमध्ये अखेर आपल्याला एक ऑक्टोबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसेल, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात तीनशेची तेजी येणार आणि या तेजीमध्ये जो बाजार भाव आहे तो नक्की कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या चार पाच दिवसात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी आली आणि ही तेजी कशामुळे आली आपल्या सर्वांना माहिती आहे की मोदी सरकारने चार पाच दिवसांपूर्वी कच्च्या खाद्यतेलाचं जे आयात शुल्क आहे ते वीस टक्क्यांनी वाढवलं आणि यामुळे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी गगनठेंगणं झालं. मित्रांनो, बाजार भावात तुफानी तेजी आली आणि जो बाजार भाव चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता तो बाजार भाव आता मित्रांनो चार हजार सातशेच्या उंबरट्यावरती पोहोचलाय. आणि लक्षात घ्या मित्रांनो की बाजार भावातील ही तेजी इथून पुढे सुद्धा कायम दिसणार आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, आता इथून पुढे पंचवीस सप्टेंबर पासून आपल्याला महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तीनही राज्यामध्ये सोयाबीन कापणी होताना दिसेल. आणि ही सोयाबीनची कापणी जेव्हापासून सुरू होईल तेव्हापासून ला निनाचा प्रभाव होऊन मित्रांनो मोठ्या प्रमाणात परतीचा पाऊस कोसळणार आणि कुठेतरी सोयाबीनच्या कापणीवर अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि याच्यामुळे मित्रांनो आपल्याला क्वालिटीचा इश्यू निर्माण होताना दिसू शकतो. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिकेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एक ऑक्टोबर नंतर साडे दहा डॉलर प्रतिबुशेल जाताना दिसणार आहे. आणि सोबतच मित्रांनो भविष्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये जी हमी भावावरती खरेदी ती मोठ्या प्रमाणात सुरू होताना दिसणार आहे. आणि या सर्व असणाऱ्या गोष्टींची मीमांसा केली तर बाजार भावासाठी या सर्व गोष्टी अनुकूल येतात. आणि म्हणूनच मित्रांनो एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव याच्यात कमीत कमी तीनशेची तेजी येणार. आणि या तेजीमध्ये जर बाजारभाव आपल्याला एक ऑक्टोबर नंतर या ठिकाणी पाच हजार पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. सुरुवात पाच हजाराची असली तरी मित्रांनो दिवाळीपर्यंत साडेपाच हजाराचा बाजारभाव सुद्धा आपल्याला मिळू शकतो, लक्षात ठेवा. म्हणून घाई नको, गडबड नको, आलं सोयाबीन विक्री करण्याचा विचार तात्काळ करू नका. आपलं सोयाबीन व्यापाऱ्याच्या माथी मारू नका, आपला नफा व्यापाऱ्यांना देऊ नका. कधी विकायचं, कसं विकायचं, भविष्य काय याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.